तरुणांच्या सतर्कतेमुळे शेतकरी महिलेचा जीव वाचला. तालुक्यातील सावरगाव तेली येथील घटना. दोन युवक ठरले महिलेसाठी देवदूत. शेतकाम करून घरी येत असताना सावरगाव तेली गावाजवळील पुलावरील पुराच्या पाण्यातील अंदाज न आल्यानं अचानक पाणी वाढल्यानं महिला पुराच्या पाण्यात वाहून जात होती. हा प्रकार बाजूलाच असलेल्या युवकांच्या लक्षात येताच त्यांनी जीवाची पर्वा न करता पुराच्या पाण्यात उडी मारून सदर महिलेला पुराच्या पाण्यातून बाहेर काढून महिलेचा जीव वाचवलाय. त्यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी देवानंद सानप यांनी, पाहूया.
लोणार तालुक्यामध्ये सावरगाव तेली येथे नारळी नदीला पूर आला होता. त्या पुरामध्ये महिला शेतातून घरी जात असताना त्या पुलावरून वाहून गेली होती. वाहून जात असताना सावरगाव येथील स्थानिक जे तरुण आहेत त्या तरुणांनी त्या महिलेचे प्राण वाचवले आहेत. आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. काय झालं होतं त्या दिवशी आणि नेमकं तुम्ही कसं वाचवलं,
तर आम्ही शेतात जायला होतो. ती महिला शेतात जा जायलेली होती. तर ती वापस येता येता ती चालत चालत गेली पुलावून. पुलाची उंची थोडी कमी होती, तर ते ती चालता चालता घसरली पुलावून, तर ती पडली खाली. तर आम्ही तिघांनी तिथं गेलो आणि उड्या मारल्या तिच्या मागं, तर वाचवलं तिला.
तुमची काय मागणी आहे आता?
आमची काय आता पुलाचीच मागणी आहे, दुसरं काय.
किती वर्षापासून पुलाची म्हणजे प्रश्न हा थांबलेला आहे?
वीस वर्ष झाले आता हेच चालू आहे. आज होतोय उद्या होतोय, आज होतोय उद्या होतोय, दरवर्षी.
वीस वर्षापासून या पुलाचा प्रश्न ऐरणीवर आहे. खरंच या पुलाची गरज आहे उंची वाढवण्याची. आज दुसरे एक त्यांचे सहकारी आहेत, त्यांनी बी पाण्यामध्ये उडी घेऊन त्या महिलेचे प्राण वाचवलेले. त्यांच्या त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया नेमकं तुम्ही पुला पुलावून उडी मारली, क्षणाचाही विलंब न करता त्या महिलेचे प्राण वाचवले, वा नेमकं काय तिथली परिस्थिती होती, काय सांगू शकाल?
ते पाणी भरपूर असल्यामुळे काय झालं, ती जी महिला होती ती वाहत चालली होती. तिच्या जीवाची हे बघून आम्ही सर्वांनी कुद्या मारल्या आणि मग त्या मुलं महिलेला बाहेर काढलं आणि त्या महिलेला बाहेर काढल्याच्यानंतर आम्ही ते पाण्याची सर्व हे बघितलं, भरपूर पाणी होतं. पाणी असल्यामुळं काय झालं, ते जी पुलाची जी हाईट आहे ती कमी होती, ते पाणी वरून आलं, त्याच्यामुळं ती महिला गेली. तर त्याच्या पुलाची हाईट जी कमी आहे ती आमची फक्त एवढीच मागणी आहे की फक्त पुलाची हाईट त्यांनी वाढवावी.
तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही पण होते काल त्या महिलेचे प्राण वाचवण्यासाठी, तिघ तीन लोक होते तुम्ही, खरोखर देवदूत म्हणून तुम्ही पाण्यामध्ये उड्या मारल्या आणि त्या महिलेचे प्राण वाचवले.
हो.
काय वाटतं तुम्हाला नेमकं काय चित्र होतं कालचं तुमच्या डोळ्यासमोर? त्या महिलेला वाचवताना तुम्हाला काय वाटलं, काय विचार केला?
पाणी
क्षणाचा विलंब न करता तुम्ही पुरामध्ये उडी मारून त्या महिलेला वाचवलं.
आम्ही शेतात जाईल होतो, ती बाई बी शेतात जाईल होती. शेतात येऊन वापस आलो आम्ही तर ती तिथं दिसली. तिनं पण पुलावून सटकल्यामुळं आम्ही तिघांना बी उडी मारली.
मोबाईलचा नाही विचार करता, हातात छत्री होती, छत्रीचा नाही विचार करता आम्ही डायरेक्ट उडी टाकली आत.
एकंदरीतच आपण जर विचार केला तर सावरगाव तेली हे दुर्गम भागात, एक ग्रामीण भागात बसलेलं गाव आहे. या गावाला येण्यासाठी छोटासा पूल आहे, एकच मार्ग आहे, छोटासा पूल आहे. गेल्या वीस वर्षापासून या लोकांची अशी मागणी आहे की हा छोटासा पूल झाला पाहिजे. मागील वीस वर्षापासून लोकप्रतिनिधींनी याकडे साफ दुर्लक्ष केलेलं आहे. भविष्यात नवीन जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी या गावाच्या समस्येकडे लक्ष देऊन त्या पुलाची उंची वाढवून नवीन पुलाचं टेंडर करून ते मूल पूल करणं अत्यंत गरजेचं आहे. देवानंद सानप, आपला विदर्भ लाईव्ह, लोणार, बुलढाणा.